श्री गुरुचरित्र अध्याय अडतीसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी पुढे चरित्र झाले कैसी विस्तारावे कृपेसी म्हणून चरणी लागला. सिद्ध म्हणे नामधारकासी तू जे जे मज पुससी संतोष होता आम्हासी. गुरुचरित्र आठविता नित्य समाराधना देख करीत होते भक्त अनेक. कधी नाही आरणूक नाही ऐसा दिवस नाही. ऐसा होते एके दिवशी दुर्बळ द्विज आला परेसी. असे काश्यप गोत्रासी नाम तया भास्कर. ते दिवशी भक्तजन करीत होते आराधन. उठविता तया ब्राह्मणा भोजन करी म्हणून या संकल्प करून तो ब्राह्मण श्री गुरुसी भिक्षा करविना आपण सर्व सोपस्कर घेऊन आला होता परेसी. त्रिवर्गाच्या पुस्ते देखा सर्व असे तंदुल कणिक वरकड त्याप्रमाणिक सोपस्कर असे त्यापासी. भोजन करिता झाला निशी आपण आला मठासी. गाठोडे ठेवी आपले उशी मग निद्रा करी देखा. नित्य कडे ऐसेची तयासी भक्त येती आराधनेसी. आरानुक नसे त्यासी नित्य जेवी समाराधनी. समस्त त्यासी हासती पहा हो समाराधनेसी आयती. घेऊन आला असे भक्ती आपण जेवी नित्य समाराधने. मास तीन क्रमल्यावरी समस्त मिळून द्विजवरी परिहास करीती अपारी. श्री गुरुमूर्ती ऐकिले बोलावती त्या ब्राह्मणासी आजी भिक्षा करावयासी स्वयंपाक करावे गेसी म्हणते श्री गुरु कृपा सिंधू. ऐकून श्री गुरुच्या बोला संतोष अपार द्विजा झाला. चरणावरी माथा ठेविला हर्ष गेला ऐतीसी. आणिले द्वय शेषकृत शाखा दोन्ही त्या पुरत. स्नान करून सुचरित स्वयंपाक केला तैवेळी. समस्त ब्राह्मण तैवेळी मिळून आले श्री गुरुजवळी. म्हणती आजी आमची पाळी याव नाळ अन्न घरी. नित्य होते समाराधन आम्ही जेवितो मिष्टान्न. कैसा हा आला ब्राह्मण आजी राहिली समाराधना. श्री गुरु म्हणते द्विजांसी नका जाऊ घरासी शीघ्र जावे आंघोळीसी येथीच जेवा तुम्ही आजी. समस्त गेले स्नानासी. श्री गुरु बोलते त्या ब्राह्मणासी शीघ्र घरी गा होईल निशी. ब्राह्मण अपार सांगितले. स्वयंपाक झाला तक्षणी सांगत असे श्री गुरुसी ब्राह्मण. निरोप देती जा धावून ब्राह्मण समस्त पाचारी. ब्राह्मण म्हणती तयासी स्वयंपाक व्हावया होईल निशी. तू शीघ्र श्री गुरुसी भिक्षा करावी जाय वेगी. ऐसे ऐकून तो ब्राह्मण गेला श्री गुरुजवळी आपण. ब्राह्मण न येती ऐसे म्हणे आपण जेवू अपरात्री. श्री गुरु म्हणती तयासी नेम असे आजी आम्हासी. सहा पंक्तीने ब्राह्मणांसी जेवू आम्ही निर्धारी. ब्राह्मणासहित आम्हासी जेवू वाढे घे तू परियसी. जरी अंगीकार न करीसी न जेवू तुझे घरी आम्ही. ब्राह्मण म्हणे श्री गुरुसी जो निरोप द्याल आपणापासी तोची निरोप माझे शिरसी. ब्राह्मणासहित जेवू घालीन. ब्राह्मणांसी म्हणे विचारी श्री गुरु असती पुरुषावतारी. न कळे बोले कोणे परी आपले वाक्य सत्य करील. मग काय करावे तो ब्राह्मण विनवितसे कर जोडून. मज न इति ब्राह्मण विनोद करती माझ्या बोला. श्री गुरु अनेक शिष्यासी निरोपिती जावे गेसी. बोलावून आणि ब्राह्मणासी भोजन करा म्हणून. शिष्य गेला धावत समस्त ब्राह्मणा ते बोलवावीत.
स्नाने करून आले त्वरित श्री गुरु मठाजवळीक. श्री गुरु निरोपती तयांसी पत्रावळी करावे गेसी. जेवा आज सहकुटुंबेसी ब्राह्मण करीतो आराधना. चार सहस्र पत्रावळी कराव्या तुम्ही तत्काळी. उभा होता ब्राह्मण जवळी त्यासी स्वामी निरोपती. या समस्त ब्राह्मणांसी विनंती करावी तुवा ऐसी. तुम्ही यावे सहकुटुंबेसी आपण करीतो आराधना. श्री गुरुचा निरोप घेऊन विनुतसे तो ब्राह्मण. द्विज म्हणती त्यास हसून काय जेवा म्हणत म्हणतोस आम्हा. वृद्ध ब्राह्मण ऐसे म्हणती निंदा न करा श्री गुरु ऐकती. जैसे श्री गुरु निरोपती तैसे बोलतो ब्राह्मण. हो का बर्वे बर्वे म्हणती सकळ पत्रावळी करीती. ब्राह्मण श्री गुरु पूजा त्वरिती करीत झाला उपचारे. मनपूर्वक करा भक्ती बरवी केली मंगलावरती. तेने श्री गुरु संतोषती ठाय घाला म्हणती. वेगे स्वयंपाक आणून आपणा जवळी ठेवी म्हणती तये वेळी. आणून या तत्काळी श्री गुरु जवळी ठेविला. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी आमचे वस्त्र घेऊन अन्नासी झाकून ठेवा आम्हापासी. म्हणून वस्त्र देती तये वेळी झाकिले वस्त्र अन्नावरी. कमंडल उदक घेऊन करी श्री गुरु प्रोक्षिती अन्नावरी. अभिमंत्रुनी तये वेळी बोलावणी म्हणती ब्राह्मणासी. उघड नको अन्नासी काढून नेऊ समस्तासी. वाढी वेगी म्हणून या तूप घालून घटात ओतून घे आणि कात वाढी वेगी ऐसे म्हणत. निरोप देती श्री गुरु श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी. वाढू लागा या द्विजासी आपण उठिले बहुवसी. वाढू लागले ते वेळी भरून नेती जितके अन्न. पुन्हा मागोती परिपूर्ण घृत भरले असे पूर्ण. घट ओतून नेताती वाढिले समस्त पंक्तीसी. सहपंक्ती श्री गुरुसी जेवताती अतिहर्षी. द्विजवर पुसतसे घृत असे आपले घरी. वाढीतसे महापुरी विप्र म्हणती पुरे घरी. आखंटवरी जेविलो तृप्त झाले ब्राह्मण देखा. हस्तक्षालन करीती मुखा उच्चिष्टे काढती तात्काळिता. आश्चर्य म्हणती तये वेळी तांबूलादी देती समस्तासी. श्री गुरु बोलावणी तयासी बोलवा म्हणती आपले कलपुत्रासी. समस्त येऊन जेवतील आले विप्र कुमळ समस्त. जेवून गेले पंचामृत श्री गुरु मागती निरोप. शूद्रादी ग्रामलोक बोलोन त्यांचे स्त्रिया पुत्रांसहित. बोलावे शीघ्र असे म्हणत पाचारित आले समस्त. जेवून गेले तये वेळी श्री गुरु ब्राह्मणांसी. आता कोण राहिले ग्रामवासी ते सांगती स्वामी यासी. अंत्याचे आहे ती उरले बोलावा त्या समस्तांसी. अन्न द्यावे वाढून त्यांसी जितके मागती तृप्तीसी. तितके घ्यावे अन्न वेगी तेही तृप्त झाले देखा. प्राणी मात्र नाही भुका सांगताती श्री गुरुनायक. डांगोरा पिटा ग्रामात कोणी असती क्षुधाक्रांत. त्यासी बोलवावे त्वरित ऐसे श्री गुरु निरोपित. हिंडले ग्रामी तये वेळी प्राणी मात्र नाही उपासी. सर्व जेवले परियसी मग निरोपित त्या द्विजांसी. भोजन तुवा करावे श्री गुरु निरोपे भोजन केले. मागुती जाऊन अन्न पाहिले आपण जितके होते केले. तितके उरले असे अन्न श्री गुरु म्हणती तयासी. घेऊन जावे अन्न त्वरितेसी घालावे जळात जळचरांसी. तृप्त होती तेही जीव इतके झाल्यावरी. श्री गुरु त्या द्विजाती पाचारी वर देती दरिद्र दुरे.
पुत्रपौत्र होते तुझ समस्त झाले तटस्थ. देखिल्या ते कौतुक म्हणत अन्न केले होते किंचित. चारी सहस्र केवी जेविले एक म्हणती श्री गुरु करणे. स्मरिले असेल अन्नपूर्णा अवतार पुरुष परिपूर्णे. श्री नृसिंह सरस्वती नर दिसतो दंडाधारी. सत्यत्रय मूर्ती अवतारी न कळे महिमा ऐसे अपारी. म्हणते लोक अनेक अपार अनेक अपार चरित्रता. अमित हो सांगता क्षितिवरी समस्त देवते. तयांचे नवे सामर्थ्य. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे अन्नपूर्ती कद्विजचतु सहस्रभोजनम नाम अष्टात्रिंशत्तमोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रय परमनस्तु. श्री गुरुदेव दत्त.